ही दोस्ता दोस्तात काय चाललेलं आहे एवढं बघा.
थोडी काय तर कमी.
माझे मित्र AJAY PATOLE अजून कसं काय दिसत नाही?
अरे दिसत नाही म्हणजे पुढं बघत बसला आणि मी तुझ्या माग आहे.
अरे राम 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 राम, कसं काय चाललंय?
राम राम. एकदम मस्त चाललंय, मज्जेत चाललंय. तुझं काय चाललंय? कुठं असतोय? गावात दिसना झालाय.
अरे काय सांगायचं मित्रा, अरे तसा विचार नाही, म्हणजे विचार माणसाचं.
मग नका सांगू जागारला. अरे मग तसं म्हण की, कसं सांगू म्हणल्यावर मग काय म्हणणार मी?
अरे मी होतो मुंबईला.
ए, आला का गावात बिड्या हुडकून वडतोय आणि मुंबईला होतो म्हणतोय.
हा, अरे बिड्या ओढत नव्हतो, बिड्या उ- गोळा करत होतो.
अरे ते काय तर खाताचं काय तर तू शोध चालू होता ना ते, मग तीच म्हणतोय रे मी.
हा, जरा विषय होता. अरे पण काय सांगायचं मित्रा, मला तार आली तार मुंबईला.
काय बोलता? आणि डोक्यात तारी उसर एवढी वडलीच कशाला?
बिल्डिंग गेलती.
आता तूच म्हणतोय की तार आली.
अरे पत्र यावरती तार.
पत्र वय मग घरावर टाकायचं.
हा, तू काय डोक्यात गावलाय काय? अरे घरावरचं पत्र नवा, लिवल्याला लिवल्यालं.
मग काय म्हणतोय? अरे मजकूर लेटर वय.
हा, लेटर.
या आडमुठी राहिलं म्हणजे असं होत असतंय बघा, म्हणून शिक्षण महत्वाचं आहे.
हा, मग आल्याबरोबर मला कळालं, अरे अंबादास मला तुझा बाप वारलाय.
हा मग काय कळालं? बाप वारला.
अरे काय सांगायचं मित्र,
आयला बघ लय वाईट झालं रे, लय वाईट झालं.
अरे बाप वारला.
बाप वारला.
पण काय सांगायचं मित्र, एक दोन मिनिटात काय झालं माहिती का?
दोन मिनिटात काय झालं?
मी रडायला लागलो, माझा बाप वारला, बाप वारला.
तुला ती आवरणा हुंदक.
आवरणार नव्हता.
मग तू काय केलं?
अरे कशाचं काय, तुझा बाप पळत आला,
माझा बाप पळत आला.
पळत आला.
अरे सांत्वन करायला यावंच लागतंय.
अरे काय म्हणलं माहिती का? अरे अंबादास का रडतोय?
काय म्हणला? का रडतोय?
काय राव, माझा बाप वारला, बाप वारला.
बाप वारला. हा वारू दे.
अरे वारला तर वारू दे, जसा माझा अजित तसा अंबादास.
हा अहो कधी आमच्या घराण्याला तुम्हाला रोज धरलंय का?
असं मला आधार दिल्यावर माझ्या माझ्या जीवाला बरं वाटलं.
हा सांत्वन केलं तुझं, तुला आधार दिला, बापाचा आधार मिळाला.
मिळाला
आधार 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 का लागा उजीड?
आधार, आधार म्हणजे काय?
अरे आधार आधार.
आधार मिळाला.
आणि तुम्हाला सांगतो बाबा हो, ह्याचा बाप आयला काय महाचोर होता.
हा, महाचोर होता बाप, महाचोर असतोय रे.
की बराबर काय म्हणते की त्याला?
अरे गावात गावात दरारात होता.
गावात दरारा आणि वजन काय बोलता वजनाच?
हा, अरे आमचा बाप तर चालला चालला
असा जर चालला, असा गली बोळत जर चालला आणि बायांनी जर बघितलं कोणी चपलीनच मारायचं.
चालला, बघितलं, मग एवढा माझा बाप होता होय रे.
अरे मध्ये कुठं जनावर आलं काय आलं तर तुझ्या बापाला जागा द्यायची, या ही सारायची बाजूला सगळं, आणि तुला तुझ्या बापाला यायला जायला जागा सोडायची.
हा, असं असं म्हणतो. हा, सोडायची.
असं वजनच होत बाबा.
बापाचं वजन झालं.
त्या त्या दुःखातनं कसा तर तू सावरला.
त्याच्या बरोबर काय झालं माहिती का? सहा महिन्यानं लगा माझी आई वारली.
सहा महिन्यानं आईला घराला प्यावं लागलं काय तुझ्या?
तू तुझा फुका जाळ की रे तिकडं.
फुगतोय कुठं मी रडतोय, उंच का घेऊन रडायला लागलो या.
अरे काय फवारा मारायची मशीन घेऊन येतोय काय तोंडात?
अरे आई वारल्या बरोबर तुमची आई पळत आली.
अरे माझी आई बाबा, अरे आई कुठली का असना, आईच्या नावाला जशी उपमा नाही तशा आईच्या मायेला सुद्धा उपमा नाही.
हा? अरे ज्याला आई हाय त्याला सगळं हाय, ज्याला आई आहे त्याला काय नाही.
सगळं आहे. हा दादा चवंडक्याचा बोल आहे.
अरे तुझी आई पळत आली आली तशी अंबादास का रडायला लागलाय?
आली अंबादास का रडायला लागलाय?
अरे काय म्हणला, माझी आई वारली.
माझी आई वारली.
अरे वारली तर वारली, अंबादास आता काय उपयोग आहे, वारली तर वारू दे.
बरोबर आहे.
जसा माझी तर माझा पोरगा आहे तसा तुला मी पोरगा धरला नाही,
पोरग आहे. अहो कधी आमच्या घराण्यानं तुम्हाला तुझं धरलंच नाही तर.
कधीच नाही.
बाप वारला, बापाचा आधार मिळाला.
मला बाप मिळाला, आधार मिळाला,
आई वारली, माझ्या आईनं तुम्हाला आईचा आधार दिला.
दिला.
हा
लगेच अजून एक सहा महिन्यानं काय झालं माहिती का?
काय झालं?
अरे माझी बायको वारली रे.
माझ्या
बायको मेली माझी.
कशाला बायको करायची लागा तू?
आता काय करू, लग्न नाही
आईला बाप वारला, बापाचा आधार मिळाला.
दिला,
आई वारली, आईचा आधार मिळाला.
मिळाला.
आता बायको कडं काय मिळालं याला?
अरे बायको वारल्या बरोबर तुझी बायको मला बघा लागली आणि पळत पळत आली, भाऊजी
ए ए भाऊजी, छाती बदडत अशी भाऊजी.
असं म्हणत आली.
अशी येत असती का? अशी येत अशी येत असती का?
नाही रे बाबा, मला माहित नाही कशी येते.
तू बघ इथं. इथं बघ तू.
अशी येत असती का?
मागाच म्हणलं होतं त्या वाढदिवसाचं तिकडे उडवा औषध तुम्ही.
मग इथं उडवा लागला आपल्या अंगावर.
ही बाबा आमच्यावर उडवायला लागला.
बायको भाऊजी
भाऊजी भाऊजी भाऊजी काय झालं?
काय झालं, काय सांगायचं? वहिनी वहिनी म्हणलं मी तिला.
हा वहिनी, होय बरोबर आहे. पावसाय पावसाय प्रमाण आहे बाबा.
हा, वहिनी माझी बायको मेली हो.
हा बायको मिली.
अहो मग भाऊजी रडू नका म्हणली.
हा रडू नका.
हा रडू नका, अहो जसा माझा अजित तसा तुम्हाला मी धरला नाही हो म्हणली.
हा
हा धरलाय म्हणली. वय म्हणलं तर म्हणली तशी,
अरे अबग्या तोंडाच्या नीट नीट बोल की.
आता तर म्हणली मग.
जसा माझा आजी तसं तुम्हाला धरलंय म्हणजे नरड बिरड धरलंय म्हणले असेल लागा.
हा म्हणजे अरे जसा नवा जसा माझा ते अजित नवरा आहे तसा तुम्ही पण माझा नवराच आहे की राव म्हणली.
नवरा आहे, नवरा जायचं तुझ्या आईची इडी आवला तुझ्या. अरे काय ग्रामपंचायती सतरंजी आहे वैर कोणी पण येऊन त्याला तोडवायला.
अरे तसं नव, मला मी स्वप्नातलं सांगतो या.
अरे सपनानं माझ्या घराचं वाटोळ झालं होतं. आता बायकोला बदलत होतो की घरी जाऊन.